श्री स्वामी समर्थ. मन बोलतंय या सिरीजच्या दुसऱ्या भागामध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा भाग आहे माणूस खोटं का बोलतो? आपण सगळे खोटं बोलतो, कधी छोटं कधी मोठं, कधी स्वतःला वाचवायला तर कधी दुसऱ्यांचं मन राखायला. पण कधी विचार केलात का, माणूस खोटं का बरं बोलत असेल? आजच्या भागात आपल्याला याच प्रश्नाचं खरं उत्तर सापडणार आहे. माणूस खोटं बोलतो ते स्वतःला वाचवण्यासाठी. ते कसं? जेव्हा त्याला वाटतं की सत्य सांगितलं तर त्रास होईल, तेव्हा तो खोटं बोलतो, कारण तो घाबरलेला असतो. खोटं म्हणजे नेहमी वाईट नसतं, ते एक संरक्षण कवच देखील असतं. खोटं बोलण्याचं दुसरं कारण आहे दुसऱ्याचं मन दुखू नये म्हणून. कधी कधी आपण म्हणतो, वाह काय छान दिसतेस, पण मनात असं असतं थोडं कमी झालंय. हे खोटं नाही, ही संवेदनशीलता आहे. माणूस हा सामाजिक प्राणी आहे आणि समाज टिकवण्यासाठी तो सौम्य खोटं बोलतोच. तिसरं कारण आहे स्वतःला चांगलं दाखवण्यासाठी. सोशल मीडियावर आपण सगळेच आपली बेस्ट आवृत्ती दाखवतो. आपण लोकांना खुश ठेवण्यासाठी, त्यांच्याकडून वाहवा मिळवण्यासाठी खोटं रूप दाखवतो. पण काही लोक सतत खोटं बोलतात, त्यांचं कारण वेगळं असतं. त्यांना सत्याने धक्का बसलेला असतो आणि त्यांनी ठरवलेलं असतं सत्यावर विश्वास ठेवायचा नाही. अशा लोकांचं मन आतून दुखावलेलं असतं. खोटं बोलणं हे त्यांच्यासाठी एक संरक्षण कवचच बनलेलं असतं. जे लोक जास्त खोटं बोलतात ते स्वतःवरचं नियंत्रण गमावतात. ते स्वतःलाच फसवायला लागतात आणि एक दिवस त्यांचं मन सत्य ओळखायचंच बंद करतं. म्हणून छोटं खोटं चालेल, पण स्वतःला खोटं बोलू नका. खोटं बोलणं हे मानवी आहे, पण सत्य जगणं ही शक्ती आहे. आपण जर सत्य स्वीकारलं तर कोणाचंही मन दुखणार नाही, उलट आपलं मन शांत राहतं. तर मग आता पुढच्या वेळेस खोटं बोलावंसं वाटलं तर थोडा वेळ थांबा बरं का, आणि स्वतःला विचारा की आपण भीतीमुळे खोटं बोलतोय की प्रेमामुळे. उत्तर सापडलं की मन देखील शांत होईल आणि खोटं बोलायची वेळच येणार नाही.
काय मग, कसा वाटला आजचा भाग? कमेंट करून नक्की सांगा. आणि अशीच अधिक अधिक माहिती मिळवण्यासाठी bramhandbayk या चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोचवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.